नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेच्या 27 एप्रिलच्या महा एपिसोडच्या भागात आपण बघणार आहोत की आता सरोजला मात्र कलाच्या हातातली काजलने लिहिलेली चिठ्ठी सापडलेली असते. त्यामुळे आता ती त्या गोष्टीचा खूप मोठा इश्यू करते आणि आता अद्वैत मात्र कलाला बोलू लागतो की तुला आधीच माहिती होतं या दोघांच्या प्रेमाबद्दल, तर मी उगाचच बसलो खरं खोट्याचं नातं करत. तू एवढा खोटेपणा केला, मी तर खरं आधीच डिवोर्स पेपरवर सह्या करायला पाहिजे होत्या. आता मात्र इकडे सरोज आणि रोहिणीला प्रचंड आनंद होतो. दुसरीकडे मात्र आता कला दुखावते आणि ती लगेचच म्हणते, तुला जर कुठलं नातं समजावूनच घ्यायचं नसेल, जर काही तुला पूर्ण आपलं नातं पुढे न्यायचंच नसेल तर अर्थच नाहीये ना. आणि असं म्हणून आता कला मात्र डिवोर्स पेपरवर सह्या करते. इकडे मात्र संगीता खूपच दुखावते आणि आता कला मात्र आपल्या घरच्यांना घेऊन चांदेकर मेन्शनमधनं बाहेर पडते. मात्र बाहेर पडताना तिचे पाऊल बाहेर लवकर पडत नाही म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं, परंतु आता तिच्याकडे कुठलाच मार्ग नसतो. आता मात्र ती चांदेकर मेन्शनमधनं आपलं पाऊल बाहेर टाकते आणि आपल्या माहेरी आपल्या घरच्यांबरोबर निघून जाते आणि आता ती खूपच दुखावते आणि रडतच तिथून बाहेर पडते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.